शुभ सकाळ सखींनो, आज बनवूया आपण बटाटा वडा. तर आपण 5-6 बटाटे उकडून मॅश केलेले आहे. आता यामध्ये टाकायला आपण हिरवी मिरची, लसूण, आलं आणि कोथिंबीर हे थोडंसं जाडसर कुटून घेणार आहे आणि यामध्येच थोडीशी शोप आणि धने हे सुद्धा जाडसर टाकणार आहे. तेल तापलेलं आहे आपलं, त्यामध्ये आपण थोडी मोहरी टाकूया आणि ही मिरचीचं मटेरियल, शोप आणि धने, हळद, कुस्करलेले बटाटे, चवीनुसार मीठ. आता हे 2 मिनटं फ्राय करूया. चटणी तयार आहे, आपण हे काढून घेऊन गार होऊ देऊ. आता बेसन घेतलेलं आहे आपण एक 2 वाट्या अंदाजे आणि एक अर्धी वाटी त्यामध्ये रवा टाकायचा आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, थोडीशी हळद, थोडासा ओवा टाकायचा कुस्करून आणि पाण्याने थोडं आपण घट्ट भिजवून घेऊया. बघा असं भिजवायचं आहे. आता हे 10 मिनटं आपण असंच ठेवून देऊ. असे छोटे छोटे गोळे करून ठेवू आपण बटाट्या चटणीचे. बघा या बॅटरला 10 मिनटं झाले. आता यामध्ये थोडासा खायचा सोडा टाकूया, थोडंसं पाणी. आता फिरून झालेलं आहे आपलं. आता आपण एक एक गोळा टाकून तळून घ्यायचं आहे. बघा छान लाल झाले, पलटून घ्यायचे. बघा आपले बटाटे वडे तयार आहेत, काढून घेऊया. बघा तुम्ही असे बटाटे वडेसुद्धा करू शकता आणि हाच बटाटा वडा आपण आता पावमध्ये टाकणार आहे. तर वडापाव 2 in 1 बघा दोन्ही पण आपले तयार आहेत. तर तुम्ही पण करा, खायचा स्वाद घ्या, एन्जॉय करा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.